जय शिवराय मित्रांनो, आज आपल्या बुक रीडिंग कन्सिस्टन्सी चॅलेंजचा 105 डे आहे आणि आपण तेच बुक चालू करत आहे, अंतस्ती प्रारंभ. आणि तुम्ही आजची डेट चेक करू शकता, 14 एप्रिल. सो आजचा आपला टॉपिक आहे, बदलत्या काळानुरूप बदल स्वीकारायला शिका. परिवर्तन हा निसर्गाचा असा नियम आहे जो सर्वांना लागू होतो. जुन्यापासून नव्याकडे आपल्याला जाताना आपण जर त्या गोष्टीचा स्वीकार नाही केला नवीन गोष्टीचा, तर आपण या जगाच्या रेसमध्ये टिकत नाही. तुम्ही जॉब करा किंवा नोकरी करा, तुम्हाला बदल हा स्वीकारायलाच लागतो. एखादा समजा बिझनेस करत आहे आणि जर त्याने काळानुरूप स्वतःच्या बिझनेसमध्ये नवीन डेव्हलपमेंट नाही ॲक्सेप्ट केली, तर नक्कीच त्याचा जो आधीचा गल्ला आहे तेवढाच गल्ला आता असणार आहे, त्याची ग्रोथ होणार नाही. आता तुम्ही बघू शकता की जिवंत उदाहरण जर तुम्हाला बघायचं असेल की बदलत्या काळानुसार म्हणजे स्वीकार न केला तर काय प्रॉब्लेम आहे, ज्याचा जिवंत उदाहरण आपल्या लहानपणी असलेलं नोकिया. नोकियाने त्यावेळेला अँड्रॉइड सिस्टीमचा ॲक्सेप्ट नाही केला आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता नोकिया आज किती डाऊनग्रेड झालेले आहे. पण त्या उलट जेफ बेझोस हे ज्याचं जिवंत उदाहरण, ज्याने नवीन टेक्नॉलॉजी ॲक्सेप्ट केली, त्याने AWS Amazonची स्थापना केली 1994ला आणि त्यावेळेला त्यांनी फक्त एक ऑनलाईन बुक लायब्ररी चालू केली होती आणि त्याच्यानंतर त्यांनी बुक लायब्ररीनंतर त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक, कपडे, बऱ्यापैकी वस्तू विकायला सुरुवात केली आणि 2006ला त्यांनी AWSची स्थापना केली, ज्याच्यामध्ये क्लाउड कम्प्युटिंग त्यांनी चालू केलं आणि आज तुम्ही बघू शकता Amazon किती मोठं ब्रँड आहे. जर तसंच उदाहरण तुम्ही बघू शकता जॉबमध्ये, जर तुम्ही ITमध्ये असाल तर तुम्हाला ती नवीन नवीन टेक्नॉलॉजी शिकावे लागतात, त्याचे लेटेस्ट व्हर्जन दर 3 महिन्याने अपग्रेड होत असतात, ते सुद्धा तुम्हाला शिकावे लागतात. आणि जर तुम्ही त्या गोष्टी नाही शिकला तर तुम्हाला अप्रेझलला इश्यू येतो. सेकंड, तुम्ही दुसरा प्रोजेक्ट तुम्हाला भेटत नाही, नवीन कंपनीमध्ये स्विच करताना प्रॉब्लेम होतो, तुम्हाला पॅकेज कमी भेटतो. जर तुम्ही नॉर्मल मॅन्युफॅक्चरिंग साईडमध्ये जरी असाल तरी तुम्हाला तिकडेसुद्धा प्रॉब्लेम येणार आहे. का? कारण तिथेसुद्धा तुम्हाला त्या फील्डचे लेटेस्ट कोर्सेस हे करावेच लागणार आहे. त्यामुळे बदल स्वीकारणे हे केवळ मानसिक दृढता दर्शवणे नसते, तर जीवनातील विकासाचे सुद्धा संकेत असते. तुम्ही स्वतःमध्ये डेव्हलपमेंट करा, डेली कन्सिस्टंटली तुम्ही थोड्या थोड्या नवीन नवीन गोष्टी शिका आणि नक्कीच तुम्हाला लाँग टर्मचा त्याचा फायदा होईल. माझ्या डेली कन्सिस्टन्सी अपडेटसाठी तुम्ही माझं चॅनल फॉलो करू शकता, ट्विटर, यूट्यूब आणि तुम्ही मला इंस्टाग्राम फॉलो करू शकता आणि तुम्ही माझा ब्लॉगसुद्धा बघू शकता. Thank you.